तुमची इच्छा पुरी होणार. होणार म्हणजे लोकांची श्रद्धा आहे आणि माझीसुद्धा विश्वास आहे. कारण आमच्या मुलाला, आमच्या मित्राला एका मुलगा नव्हता. देवा तू इतकी सेवा केली आणि त्याला मुलगा नाही म्हणलं, त्याला मुलगा झाला. उमाकांत लापशेटवाऱ्याला.
सांगा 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 अख्खे. यात्रा या वर्षी देखील भरली आहे, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार मित्रो, मी संतोष अनंतराव निल्लावार, अध्यक्ष बारालिंग देवस्थान समिती तामसा. दरवर्षीप्रमाणे बा ही बारालिंग भाजी भाकर यात्रा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीदिनी भरत असते व आजूबाजूच्या जवळपास ऐंशी ते नव्वद खेड्यातील सर्व भाविक भक्त इथं फार श्रद्धेने येतात आणि जवळपास दूरचे पण दीडशे ते दोनशे किलोमीटरच्या अंतरावरून इथं भक्त येत असतात. आणि जवळपास आजूबाजूच्या सर्व खेड्यातून व गावातून आम्हाला इथं शंभर ते सव्वाशे क्विंटलच्या भाज भाकरी आम्ही कलेक्ट करतो आणि सर्व प्रकारच्या भाज्या हे आम्ही इथं शिजवतो. दरवर्षी भाविकाची गर्दी वाढतच जात आहे आणि आम्ही मी या तुमच्या न्यूजद्वारे आवाहन करत आहे सगळ्याला की आम्हाला भाकरीची कमतरता जाणवत आहे, त्या त्यामुळे मी सर्वांना नम्र विनंती करतो की येताना प्रत्येकी पाच पाच जरी भाकर आणल्या तर पुढच्या वर्षीचं नियोजन अजून आमचं चांगलं होईल.
हॅलो, जवळपास शंभर ते दीडशे वर्षापासून आज सुरू आहे. पहिलं सुरू फार थोड्या थोड्या शब्द हजार एक भाकरी होत गेल्या, आता होत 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 आज दीडशे क्विंटलच्या भाकरी आहेत आणि दो तीनशे क्विंटलची भाजी केलेली आहे. आणि हा प्रसाद जवळपास सर्वच खेड्याला मिळावा असं आमच्या कमिटीचं म्हणणं आहे. आणि जवळपास सर्वच खेड्यातले लोक सकाळपासून कामाला लागले. एक गाव तर असा येवली, त्या गावानं आव्हान केलं की प्रत्येक घरून प्रत्येकानं पाच भाकरी तरी दिल्या पाहिजे, कमीत कमी. ज्याची ऐपत कमी आहे त्यानं पाच, जास्त आहे त्यानं जास्त, असं त्यानं आव्हान केलं. आणि त्यानं जवळपास दोन ते तीन हजार भाकर गोळा केली आणि आमच्या मंदिरामध्ये आणून दिली. आणि हे अक्का एका फार जुने आहे, दीडशे वर्षापूर्वीची. पहिले लोक काय भाजीपाला, फळं फळं, उंबरं, कशाचा पाला वगैरे हे करून टाकत गेले. त्याच्यापासून की बा रोगराई या प भाज्यापासून हे प्रसाद जर खाल्ला जवळपास रोग नष्ट होतो असं पहिल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि त्याच धर्तीवर आजपर्यंत चालू आहे. त्यामुळे या लोकप्रसादाला खूप महत्त्व आहे. फार दुरून पुण्यापासून लोक आमच्या मंदिराला या भेट देतात. निजामाबाद, आंध्रा, कर्नाटक जवळपास सगळेच लोक येतात आणि त्या हिशोबाने ते दान बी करतात. दरवर्षी मंदिराचं चालूच बांधकाम वगैरे सगळं चालू आहे. त्याबद्दल सर्व गावकऱ्याचं व आमच्या कमिटीचं पूर्ण आम्ही मनापासून आम्ही धन्यवाद देतो. आणि असंच पुढे कार्य चालू राहावं असं आमची इच्छा आहे. जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही चालू ठेवू.
मंदिराची परंपरा फार दिवसाची जुनी आहे. जुनी हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आहे. भाजी भाकरीची शंभर वर्षाच्या वरची पंगत पंगत असते. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी पंगत आहे आणि भाजी अडीचशे क्विंटलची भाजी, शंभर क्विंटलची भाकर आमच्या इथे येते. दीड लाख पब्लिक दरवर्षी आमच्या इथे येते. पब्लिक येण्याचं प्रमाण जास्त आहे. भाजी आणि भाकर खाल्ल्यानंतर कुठलेही रोग येणार नाही. सगळं आयुर्वेदिक असल्यानं मसाला वगैरे आम्ही काही वापरत नाही. त्याच्यामुळे भाजी भाकरीचे प्रसाद घेण्याकरता महादेवाचा सगळं भाविक भक्ती इथे येतात तामसा या गावी. लोकांची भावना रोजच्या रोज चांगली आहे आणि त्याच्यामुळे आमच्या इथं बारालिंग देवस्थानची प्रस्थ खूप मोठा वाढण्यात आलेला आहे महादेवाचा. अ, याची जे रोगराई आहे त्याच्यापासून दूर होते. याची आख्यायिका पहिलेपासून आहे, आज बी ती कायम आहे.
बाहेर दुरून दुरून गाव.
आंध्र प्रदेशातून लोक येतात, नांदेड जिल्हा, बाजूचा पुसद जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सगळीकडून लोक आमच्या इथं येतात. सांगायचं म्हणजे हुमनाबादमधून सुद्धा, कर्नाटकमधून लोक येतात भाजी भाकर घेण्याकरता. त्याच्याकरता सगळीकडे ते आख्यायिका आहे आणि भाजी भाकर हे प्रसिद्ध असल्यानं देवाचा प्रसाद म्हणून ते सगळं भावी भक्ती भावाने आणि भक्तीने घेऊन लोक प्रसाद जातात इथं.
नमस्कार, मी संतोष अनंतराव निल्लावार, अध्यक्ष बारालिंग देवस्थान समिती तामसा. ही जवळपास एकशे पंचावन्न ते साठ वर्षापासून ह्या भाजी भाकरीची परंपरा तामसा बारालिंग इथं चालू आहे व जवळपास आजूबाजूच्या दीडशे ते दोनशे किलोमीटरच्या वर भाविक भक्त इथं खूप श्रद्धेने इथे येतात व आम्ही इथे जवळपास दोनशे ते अडीचशे क्विंटल भाजी सर्व नमुन्याची इथे एकत्रित शिजवतो आणि एकशे पंचवीस क्विंटलच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी आम्हाला इथून कलेक्ट होतात. जवळ इथून वीस किलोमीटर भोकर आहे, तिथून सुद्धा आम्हाला भरपूर भाकरी येतात आणि आजूबाजूच्या प्रत्येक खेड्यातून आम्हाला भाकरी आम्हाला इथे येतात. आणि भाविकाची अशी श्रद्धा आहे इथं की हे भाजी घेतल्यावर त्यांचं एकदम जे मनात आहे किंवा काही इच्छा असतील ते पूर्ण होतात, अशी त्यांची श्रद्धा आहे. नाही आता तसं आता श्रद्धा तर आहे त्यांची, जे त्यांचं काही आहे ते दूर, इडापिडा दूर होते, रोगराई दूर होते, अशी भाविकाची इच्छा आहे, श्रद्धा आहे.